गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री सद्गुरु महाराज की जय. आज आपण सद्गुरु महर्षी मेंही परमहंसजी महाराज यांचे जीवन चरित्रावरती बघूया. सद्गुरु महर्षी मेंही परमहंसजी महाराज यांचे अवतरण, बालपण, शिक्षण, वैराग्य, साधना, साक्षात्कार याविषयी मी आपल्याला अवगत करू इच्छितो. आपणही या गोष्टी जाणून घेण्यासाठी उत्सुक असाल असे मला वाटते. संतांची परंपरा आणि गुरुदेव. सद्गुरु महर्षी मेंही परमहंसजी महाराज ऋषीमुनींच्या आणि संतांच्या दीर्घकालीन परंपरेमधीलच एक अद्भुत आधुनिक महान संत आहेत, जे बिहार राज्यामधील भागलपूर जिल्ह्यातील कुप्पाघाट भागामध्ये पवित्र नदी गंगा तटावर त्यांचा भव्य विशाल आश्रम आजही अध्यात्म ज्ञानाची ज्योती चारही दिशांना पसरवत आहे. महर्षींचे अवतरण. महर्षींचे अवतरण दिनांक 28 एप्रिल 1885 मंगळवार, वैशाख शुक्ल पक्ष चतुर्दशी, शके 1945 रोजी बिहार राज्यातील सहरसा जिल्हा, आता मधेपुरा जिल्हा, उदान किशनगंज तालुक्यातील खोक्षीश्याम मझुआ नावाच्या गावात आपल्या आजोळामध्ये झाला. जन्मताच त्यांच्या डोक्यावर 7 जटा होत्या, ज्या कंगव्याने विचरूनही दुसऱ्या दिवशी आपोआप 7 जटामध्ये एकत्र येत असत. लोकांना वाटत होते की नक्कीच एखाद्या योगी महात्म्याने जन्म घेतला आहे. महर्षींचे नामकरण. ज्योतिषीने त्यांचे जन्मराशी नाव रामानुग्रह लालदास असे ठेवले होते. त्यानंतर त्यांच्या वडिलांचे चुलते श्री भारतलाल दासजी यांनी यांचे नाव बदलून मेहीलाल ठेवले. त्यानंतर महर्षींचे शेवटचे सद्गुरुदेव यांनीही मेहीलाल हेच नाव उपयुक्त नाव आहे म्हणून सांगितले. महर्षींचे पितृगृह पूर्णिया जिल्ह्यामधील बनमनखी तालुक्यातील सिकलीगड धरहरा नावाच्या गावात स्थित आहे, जे बिहार प्रांतात आहे.
कुळ आणि माता पिता. मैथिली कर्ण कायस्थ कुलोत्पन्न यांचे वडील श्री बबुर्जनलाल दासजी आर्थिकदृष्ट्या खूप मोठ्या घरातील गृहस्थ जमीनदार होते. तसेच शोकाने बरेली राज्याचे कर्मचारी वर्षानुवर्ष होते. जेव्हा महर्षी फक्त 4 वर्षांचे होते तेव्हा त्यांच्या आईचे निधन झाले. त्यांच्या आईचे नाव सौभाग्यवती जनकवती असे होते. महर्षींचे लालन पालन. जन्मभूमी धरहरामध्ये गुरुदेव बालक महर्षींना त्यांचे पिता आणि मोठी बहीण श्रीमती झुलन देवीजी यांनी अत्यंत प्रेमाने आणि संपूर्ण सुखसुविधा पुरवत पालनपोषण केले. त्यांना आपल्या आईची कमतरता थोडीही जाणवू दिली नाही. 5 वर्षाने महर्षींच्या मुंडन संस्कारानंतर गावातीलच एका शाळेत त्यांचे प्राथमिक शिक्षण सुरू झाले, ज्यामध्ये त्यांनी कधी कैथी लिपी सोबतच देवनागरी लिपीचेही अध्ययन केले. प्रारंभिक शिक्षा आणि वैराग्य. प्राथमिक शिक्षण संपून त्यांनी वयाच्या 11व्या वर्षी पूर्णिया जिल्ह्याच्या एका शाळेमध्ये जुन्या 8व्या वर्गात आपला प्रवेश घेतला. तिथे त्यांनी उर्दू, फारशी, इंग्रजी भाषामधील अनेक पाठ्यपुस्तकांचे अध्ययन केले. त्याचबरोबर आध्यात्मिक संस्काराने प्रेरित होऊन रामचरितमानस, महाभारत, सुखसागर इत्यादी धर्मग्रंथांचेही अध्ययन करत करत भगवान शंकरांना आराध्य मानून त्यांच्यावर रोज पाण्याचा अभिषेक करायचे. याच काळात त्यांनी इसवी सन 1902 मध्ये ज्योतरामराय, पूर्णिया जिल्हा येथील एक दरियापंथी साधू स्वामी श्री रामानंदजीकडून मानसजप, मानसध्यान आणि उघड्या डोळ्यांनी करावायचं ध्यान याचा अभ्यास करत करत स्वामी रामानंदजीकडून दीक्षा घेतली. योग साधनेकडे वाढत जाणाऱ्या रुचीमुळे महर्षी पाठ्यपुस्तकांमध्ये उदासीन होत गेले आणि साधू संतांची संगत करण्याची इच्छा प्रबळ होत गेली. प्रबळ वैराग्य आणि गृहत्याग. सन 1904 या वर्षातील 3 जुलै या दिवशी होणाऱ्या मॅट्रिकच्या परीक्षेला महर्षी बसलेले असताना दुसऱ्या दिवसाच्या इंग्रजीच्या प्रश्नपत्रिकेमध्ये एक बिल्डर्स नावाची कविताचे स्पष्टीकरण करून त्या कवितेतील पहिल्या 4 ओळींची व्याख्या करा असा प्रश्न होता. त्या ओळी अशा प्रकारे होत्या. For the structure that we raise, time is with materials filled, our todays and yesterdays are the blocks with which we build.
या ओळीचं स्पष्टीकरण देऊन त्यांची व्याख्या लिहितानाच महर्षीच्या मनात वैराग्याची भावना एवढी प्रबळ झाली की त्यांनी उर्वरित पेपरवर रामचरित्र मानसमधील एक ओवी, ती म्हणजे अशी की देह धरे कर यही पल भाई, भजिय राम सब काम बिहाई, असे लिहून परीक्षा भवन सोडले आणि सोबत पुढील शालेय शिक्षणाचाही अंत केला. संन्यास आणि साधना. महर्षींनी आजीवन ब्रह्मचारी राहून ईश्वर भक्तीमध्ये संपूर्ण मानव जीवन व्यतीत करण्याचा संकल्प केला. त्या अगोदर आपले प्रथम गुरु स्वामी श्री रामानंदजी महाराज यांच्या झोपडीकडे आले आणि तेथे त्यांची निष्ठापूर्वक सेवा करत राहू लागले. जेव्हा महर्षींना वाटले की गुरुदेव आपल्या शंका कुशंका आणि जिज्ञासाचे समाधान करू शकत नाहीत, तेव्हा ते खऱ्या आणि जे आत्मा साक्षात्कारी गुरु असतील अशा गुरुचा शोध घेण्यासाठी तिथून बाहेर पडले. भारतातील अनेक प्रसिद्ध धार्मिक स्थळांची त्यांनी यात्रा केली, पण कुठेही त्यांच्या मनाला शांती नाही मिळाली. जेव्हा त्यांना ज्योतराम राय निवासी बाबू श्रीधरलाल जनलालजी गुप्त यांच्याकडून मुरादाबादच्या महान संत पूज्य स्वामी महर्षी देवी साहब आणि त्यांच्या संतमत साधनेविषयी माहिती मिळाली, तेव्हा त्यांच्या हृदयात आपल्याला खरे गुरु आणि ईश्वर प्राप्ती करण्याची खरी साधना पद्धती मिळाली ही आशा निर्माण झाली. मोठ्या आतुरतेने त्यांनी इसवी सन 1909 मध्ये बाबा देवी साहबद्वारे निर्दिष्ट दृष्टियोगची विधी भागलपूर नगरच्या मायागंज भागात राहणारे श्री राजेंद्र बाबू सिंगजी यांच्याकडून प्राप्त केली. त्यांना खूप मोठा सहारा मिळाला. त्याच वर्षी विजयादशमीच्या शुभ मुहूर्तावर श्री राजेंद्रनाथजींनी भागलपूरमध्येच बाबा देवी साहेबांची आणि श्री महर्षींची भेट घालून दिली. त्यांच्या हातामध्ये महर्षींचा हात दिला. बाबा देवी साहेबांसारखे महान आत्मसाक्षात्कारी संत गुरुच्या रूपात महर्षींना मिळाले, यामुळे ते स्वतःला धन्य समजू लागले. बाबा देवी साहेबांची दर्शन आणि प्रवचने ऐकून त्यांना तृप्तीचा ढेकर आला. स्वावलंबी जीवन आणि संतमत. एकमात्र मधुकरी वृत्तीचे जीवन जगण्याची इच्छा ठेवणारे हे एक युवा संन्याशीला बाबा देवी साहेबांनी कठोर बोल ऐकवत स्वावलंबी होऊन जीवन जगण्याचा कठोर आदेश दिला आणि सांगितले की स्थिर जीवन जगण्यासाठी काही काम कर. जर तू 100 वर्षे जीवन जगलास तर काय खाणार? एक खरा शिष्य गुरुच्या आज्ञेचे उल्लंघन कसे करणार? म्हणून नाईलाजाने त्यांना जीवनयापन करण्यासाठी पूर्णिया जिल्ह्यातील भंगहा आणि सिकलीगड धररा येथे क्रमशः अध्ययन आणि शेतीचे काम हाती घ्यावे लागले. त्यानंतर ईश्वरप्राप्ती आणि नादानुसंधान साधना.
सन 1912 मध्ये बाबादेवी साहेबांनी स्वतःच्या इच्छेने महर्षींना शब्दयोगची विधी सांगून म्हटले की आता तू पुढील 10 वर्ष फक्त दृष्टीयोग साधना करण्याचा अभ्यास कर. शब्दयोगची विधी तुला या विषयी सांगून ठेवली की पुढील क्रियाही तुला माहीत असावी, पण दृष्टीयोग पूर्ण पारंगत झाल्यावरच शब्दयोग साधना चालू करा. अधूनमधून बाबादेवी साहेबांची सेवा करण्याचे सौभाग्यही महर्षींना मिळायचे. त्यांची सेवा करत करत ते सोबतच राहून भारतभर फिरले. इसवी सन 1919 मध्ये सिकलीगड धरहरामध्ये आपल्याच शेतीमध्ये एक ध्यानकूप म्हणजेच ध्यान साधनेसाठी एक विहीर बनवली आणि त्यामध्ये लगातार 3 महिन्यापर्यंत एकटे राहून तपस्यापूर्ण साधना केली. ज्या साधनेमध्ये महर्षींचे शरीर खूप दुर्बळ झाले आणि अशक्त झाले. दिनांक 19 जानेवारी 1919 बाबादेवी साहेबांचे परिनिवृत्त झाल्यानंतर महर्षींच्या मनात याच जन्मात मोक्षप्राप्ती करून घेण्याची प्रबळ इच्छा जागृत झाली. इसवी सन 1933 ते 34 मध्ये त्यांनी तत्परतेने लगातार 18 महिने भागलपूर नगरच्या मायागंज भागाजवळ वाहणाऱ्या पवित्र नदी गंगा तटावर असलेल्या गुंफामध्ये शब्दयोग साधनेचा गंभीर अभ्यास करत करत एक दिवस महर्षींना आत्मसाक्षात्कार झाला. महर्षींनी मार्च 1933 पासून ते नोव्हेंबर 1934 पर्यंत लगातार 20 महिने कठीण तपश्चर्या करत शेवटी ईश्वरप्राप्तीसाठी यश मिळाले. संतमतचा प्रचार आणि प्रसार. ईश्वरप्राप्तीनंतर महर्षींनी आपले लक्ष संतमतचा प्रचार आणि प्रसार करण्याकडे वळवलं. त्यांनी संतमतची एक विशेष नियमावली तयार केली. मग काय तर त्यांनी जिल्हा स्तरावर 2 दिवस आणि राज्य स्तरावर आणि अखिल भारतीय स्तरावर 3 दिवस अशा पद्धतीने ठिकठिकाणी वार्षिक सत्संग अधिवेशन घेण्यास सुरुवात केली. याच्या व्यतिरिक्त दररोज नित्य नियमानं आजूबाजूच्या परिसरात सकाळ संध्याकाळ सामूहिक सत्संग तसेच ध्यानाभ्यासही घेतला जाऊ लागला. लोक महर्षींच्या विचारावर खूप उत्साही आणि आनंदी होऊ लागले. त्यांच्या विचाराचा प्रभाव लहान मुले, तरुण, वृद्ध अशा सर्व प्रकारच्या स्त्री पुरुषावर पडू लागला. लाखो लोकांनी त्यांच्या मधुर आणि स्नेहपूर्ण तसेच उपकारी व्यक्तित्वाला प्रभावित होऊन त्याच्या पावलावर पाऊल ठेवत सोबत चालण्याचा निर्धार केला. आज भारतातच नव्हे तर भारताबाहेरही म्हणजे नेपाळ, जपान, रूस, अमेरिका, स्वीडन या देशामध्येही महर्षींनी संतमतचे बीज पेरले होते. ते आज संपूर्ण जगामध्ये वटवृक्षाच्या स्वरूपात आपल्याला बघायला मिळत आहे. नियमित सत्संग करण्यासाठी सत्संग मंदिराचं निर्माण झालं. सुमारे 300 पेक्षा जास्त सत्संगाश्रम देशाविदेशामध्ये स्थापित झालेले आहेत, ज्यांची देखभाल स्वतः भारत सरकारने निबंधित केलेली संस्था अखिल भारतीय संतमत सत्संग महासभा करत असते. इसवी सन 1960 मध्ये स्थापन झालेली महर्षी मेंही आश्रम कुप्पाघाट भागलपूरमध्ये प्रकाशित होणारी शांती संदेश मासिका पत्रिका द्वारे 46 वर्षापासून महर्षींच्या संदेशाला घरोघरी पोहोचवण्याचे काम ही पत्रिका करत असते. महर्षींचे साहित्य.
महर्षींच्या 14 रचनापैकी त्यांच्याद्वारे संपादित आणि लिखित सत्संग योग चारो भाग ला सर्वाधिक महत्त्वपूर्ण स्थान आहे. यामध्ये ऋषींनी, संतांनी, महात्म्यांनी, भगवंतांनी तसेच अनेक आध्यात्मिक विद्वानांनी केलेल्या वेगवेगळ्या उपदेशाचं संकलन करून आध्यात्मिक ज्ञानाचे सार समाविष्ट केले गेले आहे. या महान ग्रंथाच्या शेवटच्या भागात सूत्ररूपात असलेल्या साधना पद्धतीसोबतच महर्षींचे उच्च कोटीचे असलेले दार्शनिक विचारही संकलित केलेले आहेत. असे विचार प्रत्यक्षात वाचल्याशिवाय आणि समजून घेतल्याशिवाय कोणत्याही मानवाला वेदांत ज्ञान, आत्मज्ञान काय असते, साधना काय असते या गोष्टीचे आकलन होणे तसेच कठीण आहे असे म्हणणेही काय गैर नाही राहणार. महर्षींच्या पदावलीमधील काव्यरचना आणि दोहे तर स्वतःच आपल्या मिठासपूर्ण अनुभूती प्रत्येक माणसाला करून देतात. या अनुभूतीचे दर्शन महर्षींनी अगदी सहजतेने जगातील अनेक सत्संगप्रेमींना करून दिले आहे. रामचरितमानस सारसटीक या ग्रंथात माणसाची संक्षिप्त कथावस्तू प्रस्तुत करण्यासोबतच ज्ञानयोग, भक्ती आणि नीती या विषयावर प्रकाश पाडत महर्षींनी ज्या गूढ रहस्याची उकल केली त्या रहस्याची उकल अन्यत्र कुठेही होणे कठीणच आहे. श्री गीतायोग प्रकाश या ग्रंथामध्ये श्रीमद भगवद्गीतेचे विचार आणि योग पद्धतीचा मेळ संतांच्या विचारासोबत आणि साधना पद्धतीसोबत घालून देण्याचा प्रयत्न केला गेला आहे. तसेच त्यासंबंधी <clears throat> असलेल्या अनेक भ्रांतीचे निरसन यामध्ये केले गेले आहे. ज्या भ्रांती, शंका, कुशंका मोठ्या मोठ्या भ्रामक सज्जनांच्या मनामध्ये घर करून बसलेल्या असतात, अशा शंकांचे निरसन महर्षींनी लिहिलेल्या श्री गीतायोग प्रकाश या ग्रंथामध्ये केले आहे. श्रीमद भगवद्गीतेच्या उद्देशाला सहजतेने समजून घेण्याची इच्छा असणाऱ्या व्यक्तीला हे पुस्तक अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. संतमत आणि वेद उपनिषद. वेद दर्शन योग या महर्षींनी वेदाचे मत आणि संतमत म्हणजे सर्व संतांचे मत या दोघांमधील अनेक वर्षापासून पडलेली खोलवर दरी बुजून टाकली आहे. संतवाणी सटीक या पुस्तकामध्ये अनेक संतांच्या वाणीचे अर्थासहित निरूपण ज्याप्रमाणे महर्षींनी केले आहे असे निरूपण कोणत्याही मननशील विद्वानाद्वारे होणे अशक्य आहे. किंबहुना असे निरूपण महर्षीसारखेच आत्मानुभवी महापुरुषच करू शकतील. प्रामाणिक प्रवचन आणि स्नेहपूर्ण व्यवहार. महर्षींची अतिशय सरळ भाषेत प्रवचन करत असत. एखादी गोष्ट समजावण्यासाठी ते अधूनमधून वेद, उपनिषद, भगवद्गीता, रामायण, महाभारत, संतवाणी आणि कधीकधी तर धम्मपदावरही दृष्टांत देऊन ती गोष्ट समजावून सांगत असे. ते कोणत्याही देशाच्या आध्यात्मिक प्रगतीसाठी सर्वोपरी स्थान देत होते. त्यांच्या विचारामध्ये मतभेद, दुजाभाव किंचितही नव्हता. त्यांचे मत होते की आध्यात्मिकतेला आत्मसात केल्याशिवाय सामाजिक नीती आणि राजकारण कधीच उंच आणि उत्तम होऊ शकत नाही. मग वाईट राजनीती सरकार सांभाळण्यासाठी समर्थ कशी होऊ शकेल?
चांगले राजकारण करण्यासाठी मनात चांगले विचार येणे, तसेच चांगले विचार येण्यासाठी चांगले संस्कार आणि चांगले संस्कार होण्यासाठी चांगल्या आध्यात्मिकतेची आवश्यकता भासते. साधी जीवन पद्धती आणि उंच विचारसरणी. संतमत आपल्या हिंदू सनातन धर्मातील वेद आणि उपनिषदाला तसेच त्यांच्यातील वाक्याचा स्वीकार करत जगातील अनेक संतांच्या अनमोल विचारांचा समन्वय करून विविधतेमध्येही एकतेचे सम्यक दर्शन करतो आहे. सुरुवातीला हाथरसच्या संत तुळशी साहेबांनी जगात असलेल्या समस्त पंथाई भाव आणि सांप्रदायिक वेगवेगळेपणा यांच्या एक पाऊल पुढे जाऊन संतमतचा प्रचार आणि प्रसार करायला सुरुवात केली. त्यांच्याकडून आशीर्वाद घेऊन बाबा देवी साहेबांनी, संत तुलसी साहेबांनी संतमतचे बीज भारतभूमीमध्ये पेरले होते. त्या बीजाला अंकुरित करून एक रोपट्याचे स्वरूप दिले आणि महर्षी मेही बाबांनी तर त्या छोट्याशा रोपट्याचे रूपांतर एक महान वृक्षांमध्ये केले. महर्षींचा जनसामान्याला केलेला उपदेश. महर्षींचा जनसामान्याला केलेला उपदेश होता की ईश्वराचा शोध घेण्यासाठी कुठे बाहेर फिरण्याची आवश्यकता नाही, तर त्या ईश्वराला मानस जप, मानस ध्यान, दृष्टीयोग आणि नादानुसंधान करत करत आपल्या शरीरातच शोधावं. ईश्वराची भक्ती करण्यासाठी कुठलीही वेशभूषा धारण करण्याची गरज नाही. आपल्याच घरात राहून कष्टाची कमाई करून उदरनिर्वाह करत निरंतर साधना करता येते. भगवंताने जे दिले त्यातच संतुष्ट व्हावं. आपल्या गरजा कमीत कमी ठेवाव्या. सहनशील, नम्र बनून राहावं. सत्य, अहिंसा, प्रेमाला आत्मसात करत जीवन जगले तर जीवन सुखकर आणि सोपे होईल. असत्य बोल, चोरी, नशा, हिंसा, व्याभिचार या पाच महापापांना दूर ठेवून आपले गुरु आणि ईश्वर यांच्यावर विश्वास ठेवत, कर्तेपणाची भावना दूर ठेवत, निर्द्वंद्वपणे आणि निशंकपणे नियमित सत्संग आणि ध्यानाभ्यास करत राहावं. केव्हा ना केव्हा आवागमनाच्या चक्रामधून मुक्ती अवश्य मिळेल. गुरुदेवांचे निर्वाण आणि अंतिम उपदेश. या संसाररूपी रंगमंचावर येऊन प्रत्येक प्राणी आपापल्या भूमिका साकार करत असतो आणि या रंगमंचावरून निघून जातो. ईसाच्या 20व्या शतकाच्या 3/4 जास्त काळपर्यंत आपले ज्ञानलोकाने समस्त जगाला प्रकाशित करणारा अध्यात्म गगनातला हा महान सूर्यही इसवी सन 8 जून 1986 वार रविवार रोजी आपले वयाचे 101 वर्ष पूर्ण करून दृष्टीआड गेला. पण संतमतच्या प्रचार आणि प्रसारासाठी पूज्यपाद स्वामी महर्षी संतसेवी परमहंसजी महाराज आणि पूज्य गुरुदेव पूज्यपाद माझे गुरुदेव महर्षी हरिनंदन परमहंसजी महाराज सारख्या दोन महान शिष्यांना मागे सोडून गेले. महर्षी जाताना शेवटी एकच आश्वासन देऊन गेले होते की एकदम याच जन्मात मोक्ष इच्छित नाही, तुम्हा लोकांच्या उद्धारासाठी मी या पृथ्वीतलावर पुन्हा येईल, असे बोलून महर्षींनी शरीर सोडले. श्री सद्गुरु महाराज की जय.